भारतीय स्वातंत्र्य लढ्यात चिमूर क्रांती भूमीचे फार मोठे योगदान आहे. सारा देश पारतंत्र्यात असताना 16 ऑगस्ट 1942 पासून चिमूरने स्वातंत्र्य अनुभवलं. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी गायलेल्या झाडू झडूले शस्त्र बनेंगे, पत्थर सारे बॉम्ब बनेंगे, भक्त बनेगी सेना, नाव लगेगी किनारे या भजनांनी चिमूरमध्ये इंग्रजांविरुद्ध फार मोठा उठाव झाला. यात चिमूर येथील युवक शहीद झाले. त्याच स्मृतींना मानवंदना देण्याकरिता maharashtra राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेव किरसान, माजी आमदार डॉक्टर अविनाश वारजूकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सतीश वारजूकर यांनी शहिदांना श्रद्धांजली अर्पण केली. दरम्यान काँग्रेस ऑफिसमध्ये कार्यकर्त्यांना संबोधित करताना वडेट्टीवार म्हणाले की काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी कोणालाही मिळेल, मात्र आपल्याला ताकदीने काम करावं लागणार आहे. लोकसभेमध्ये चिमूर विधानसभा क्षेत्रातून 40,000ची लीड होती. विधानसभेत तीच लीड 60,000ची असली पाहिजे, अशा पद्धतीच्या सूचना वडेट्टीवार यांनी कार्यकर्त्यांना दिल्या. पुढे लवकरच विधानसभा निवडणुकीत काँग्रेस गट पडतात की एकमताने काम करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur.